अयोध्येतील राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी आता अवघा एक दिवस शिल्लक राहिलेला आहे. अयोध्येतील धार्मिक विधींचा आजचा सहावा दिवस आहे. आज 125 कलशानं रामाच्या मूर्तीवरती दिव्य स्नान होणार आहे. स्नान झाल्यावरती पूजा होम हवन केल्यानंतर प्रभू रामाच्या मूर्तीला विश्राम म्हणजेच आराम करण्यासाठी ठेवलं जाणार आहे. आज संपूर्ण देशाचं लक्ष आता अयोध्येकडेच लागून आहे, कारण अवघा एक दिवस उरलाय प्रभू राम यांची प्राणप्रतिष्ठा होण्यासाठी. उद्या दुपारी 12:15 नंतर हा प्राणप्रतिष्ठेचा मुहूर्त साधण्यात आलेला आहे. प्रभू श्रीराम यांची मूर्ती याचे फोटो साम टीव्हीवर आपण सध्या पाहतोय. अतिशय सुंदर अशी बालस्वरूपातली ही मूर्ती आहे आणि या मूर्तीची उंची ही 51 इंच ही निश्चित करण्यात आलेली आहे. या मागे सुद्धा एक खूप महत्त्वाचं कारण आहे, कारण प्रभू श्रीराम यांचा जन्म हा रामनवमी या दिवशी खरं तर विशेषतः हा उत्सव साजरा केला जातो आणि दुपारच्या वेळेस झाला होता. जेव्हा सूर्य हा शिखरावर पोहोचतो त्यावेळी थेट त्याची किरणं प्रभू श्रीराम यांच्यावर यावीत या दृष्टीनं खरं तर शास्त्रज्ञांची मदत घेऊन ही 51 इंच ही उंची निश्चित करण्यात आल्याचं सुद्धा प्रतिष्ठानकडनं सांगण्यात आलं होतं. तर आज संपूर्ण महाराष्ट्राचं, देशाचं लक्ष अयोध्येकडे. अयोध्येत उभारण्यात आलेल्या मंदिराला आकर्षक अशी फुलांची सजावट सध्या करण्यात आलेली आहे. राम मंदिराचे हे नवे फोटो फक्त साम टीव्हीवर आपण पाहू शकता. सर्वच तयारी आता अंतिम टप्प्यात पोहोचलेली आहे. प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी अयोध्येतलं राम मंदिर हे फुलांनी सजलंय. अवघी अयोध्या नगरी आता राममय झालेली आहे. तर आपण पाहतोय की अयोध्येमध्ये मंदिराला आकर्षक फुलांची सजावट अशी करण्यात आलेली आहे. अयोध्या ही नववधूप्रमाणे सुंदर नटलेली ही पाहू शकतोय आणि राम मंदिराचे सजावटीचे हे फोटो आपण फक्त साम टीव्हीवर एक्सक्लुझिव्ह पाहू शकता. राम मंदिर हे सुंदर सजलेलं आहे. विविध फुलांनी राम मंदिराला आकर्षक अशी सजावट करण्यात आलेली आहे आणि कधी आपण या मंदिरामध्ये जातो आणि प्रभू रामाचं दर्शन घेतो अशी इच्छा प्रत्येक भाविकाला आहे. आता फक्त एका दिवसाची प्रतीक्षा आहे आणि प्रभू राम यांचं दर्शन प्रत्येक भाविक हा घेऊ शकणार आहे. आणि प्रभू राम यांचा हा भव्य राजमहल, या राजमहलामध्ये प्रत्यक्ष प्रवेश करणं हे भाविकाला आता शक्य होणार आहे. त्यामुळे अवघ्या देशाचं लक्ष आज हे अयोध्येकडेच असणार आहे. अयोध्येमध्ये कशा पद्धतीनं विविध पूजा अर्चा चालू आहेत, विधी चालू आहेत, कसं वातावरण आहे, कसं उत्साह आहे, या सगळीकडेच संपूर्ण देशाचं लक्ष आहे. एकीकडे आपण पाहतोय की मंदिरामध्ये फुलांची सजावट करण्यात आलेली आहे, तर दुसऱ्या बाजूला आपण मंदिराच्या बाहेरच्या बाजूनं कशा पद्धतीनं ही अयोध्या नगरी सजली तेही पाहतोय. सगळीकडेच आपल्याला भगवा हा फडकवलेला पाहायला मिळतोय. मंदिराचं काम हे हळूहळू पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे आणि अतिशय सुंदर अशी सजावट मंदिराला सुद्धा करण्यात आल्याचं आपण पाहतोय.
अयोध्येमध्ये 4 मजली मल्टी लेव्हल पार्किंगची सोय सुद्धा करण्यात आलेली आहे. सोहळ्याच्या वेळी किंवा भविष्यामध्ये सुद्धा रामभक्तांची वाढती संख्या पाहता वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी मोठी पार्किंग व्यवस्था सुद्धा करण्यात आली आहे. पार्किंग व्यवस्थापनाचं काम हे एका मराठी उद्योजकाकडेच देण्यात आलेलं आहे. दरम्यान पार्किंग व्यवस्थापकांशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी प्रमोद जगताप यांनी.
अयोध्येमध्ये प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यासाठी अगदी काही तासांचा कालावधी बाकी आहे आणि आपण जर बघितलं तर अयोध्या पूर्णपणे सजल्याचं आपल्याला बघायला मिळते. जुनी अयोध्या आणि नवी अयोध्येमध्ये खूप मोठा फरक आहे, कारण नव्या अयोध्येमध्ये आता ज्या कार्यक्रमासाठी खूप मोठ्या प्रकारे पद्धतीनं लोक या ठिकाणी येणार आहेत. ही आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट अशी आहे की हे जे पार्किंग बनणार आहे त्या पार्किंगची व्यवस्था जी आहे ती महाराष्ट्रातील मराठमोळ्या माणसांकडे आहे. त्यामुळं अयोध्येमध्ये मराठी माणसांचा डंका होतो वाजतोय असं आपण म्हणू शकतो. मल्टी नॅशनल लेवलची पार्किंग आहे, पुण्या मुंबईसारखी खरं तर ही सुविधा अयोध्येमध्ये सुरू करतोय आणि तेही मराठी माणसाकडून. काय भावना आहे तुमच्या?
आता ह्या पूर्ण पार्किंगमध्ये सुसज्ज असं पार्किंग आहे. याच्यामध्ये फूड कोर्ट आहे, महाराष्ट्रीयन पद्धतीचे जेवण असणार आहे. त्याच्यानंतर 4 लिफ्ट्स आहेत, व्हेकल कार चार्जिंग पॉईंट आहे, रूफटॉप रेस्टॉरंट आहे, त्यानंतर शॉप्स आहेत. इथून मंदिर एक 6 किलोमीटर अंतरावर आहे. येणाऱ्या भाविकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून इथे सर्व प्रकारची सुविधा उपलब्ध आहे.
इथून मंदिरात जायची व्यवस्था कशी असणार आहे, कारण VIP लोक खूप येणार आहेत अयोध्येमध्ये.
हां, पार्किंगमध्ये 320 कार्स आणि 1500 साधारणतः टू व्हीलर्स इथे पार्क होऊ शकतात. मंदिराला इथून जाण्याची सुविधा म्हणजे की इलेक्ट्रिक कार्स आहेत आणि महानगरपालिकेच्या इथं ज्या बसेस आहेत इलेक्ट्रिक, त्याच्यानी मंदिरापर्यंत जाण्याची सुविधा उपलब्ध आहे.
खरं तर पुढच्या काही तासांवरती हा सोहळा येऊन ठेपलेला आहे आणि त्या सोहळ्यासाठी खूप मोठे VIP येणार आहेत आणि त्यांची सुविधा, त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये या अनुषंगानं खरं तर ही सगळी तयारी जी आहे ती अगदी अंतिम टप्प्यात झाल्याचं चित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. कॅमेरामन राजीव गौतम सह मी Pramod Jagtap, Saam TV news, Ayodhya.
तर अयोध्येमध्ये भव्य पार्किंग व्यवस्था करण्यात आली आहे, तर दुसरीकडे राम मंदिर सजावटीचं काम सुद्धा आता अंतिम टप्प्यात पोहोचलेलं आहे. अयोध्येतील मंदिराचे एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ साम टीव्हीकडे आहेत आणि राम मंदिराच्या कळसाला फुलांची आरास करण्यात आलेली आहे. तसंच मंदिराला आकर्षक अशी रोषणाई सुद्धा करण्यात आली आहे. अयोध्येतील राम मंदिरामध्ये लहान मूर्तीचं मंदिर परिसरामध्ये हे भ्रमण करण्यात आलेलं आहे. दरम्यान राजस्थानच्या अलवरमधून एका रामभक्तांनी चांदीच्या पादुका आणलेल्या आहेत. राम मंदिर ट्रस्टकडे पादुका या सुपूर्द करण्यात आलेल्या आहेत आणि याच भक्ताने यापूर्वी मंदिराच्या भूमिपूजन सोहळ्यात सुद्धा चांदीची वीट दिली होती. राम जन्मभूमी सोहळा निर्विघ्न पार पाडावा यासाठी महाराष्ट्रातील शेकडो पंडित गुरुजी अयोध्येमध्ये होम हवन आणि अनुष्ठान करतायत. तर शरयू नदीच्या तीरी सुद्धा महंतांच्या हस्ते ही आरती करण्यात येते. तर अयोध्येतील आपण ही दृश्य पाहतोय. मंदिराला सुंदर सजावट करण्यात आलेली आहे. बाहेरून सुद्धा मंदिराला आकर्षक अशी विद्युत रोषणाई केल्याचं आपण पाहतोय आणि रामलल्लाच्या मूर्तीचं भ्रमण अयोध्येमध्ये आता आकर्षक पद्धतीनं सुंदररित्या करण्यात वाजत गाजत करण्यात येत आहे.
अयोध्येमध्ये प्रभू श्रीराम यांच्या चांदीच्या पादुका सुद्धा आणण्यात आलेल्या आहेत आणि शरयूती आरती सुद्धा अतिशय उत्साहात सुरू असल्याचं आपण पाहतोय.